अरे बापरे, अज्ञात समाजकंटकाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना. तर राहुरीमध्ये शिवप्रेमींच्या आवाहनानंतर त्वरित शहर बंद, राहुरीत तणावाचे वातावरण. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती राहुरी तालुक्यातून आणि बातमी आहे ती राहुरी शहरातली. प्रेक्षकांनो, श्री बुवा सिंध बाबा तालीम येथे आज दुपारच्या दरम्यान अज्ञात समाजकंटकाकडून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास काळा रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेमुळे राहुरी शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. तर राहुरी शहरातील कोळीवाडा परिसरात बुवासिंद बाबा तालीम आहे. सदरच्या तालिमीमध्ये बजरंगबली यांची देखील मूर्ती असून या मूर्तीच्या शेजारीच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. दरम्यान आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान अज्ञात समाजकंटकाने तालमीमध्ये जाऊन तेथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास काळा रंग लावून विटंबना केली आहे. सदर घटना घडल्यानंतर काही वेळातच काही तरुण तालमीमध्ये गेले असता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याचे लक्षात आले. सदरच्या घटनेबाबत शिवप्रेमींना ही माहिती देण्यात आली. बघता बघता शेकडो शिवप्रेमी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देण्यात आल्या. सदर घटनेची माहिती ही श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय टेंगे, हवालदार अशोक शिंदे, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, आदिनाथ पाखरे, सतीश कुराडे, राहुल यादव, नदीम शेख आदी पोलीस पथक यांना मिळताच घटनास्थळी धाव घेत पोलीस प्रशासनाने सदर ठिकाणी बारकाईने पाहणी करून आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आहे. यावेळी संतप्त झालेल्या शेकडो शिवप्रेमींनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली आहे. तर शिवप्रेमींच्या आवाहनानंतर राहुरी शहरासह तालुक्यातील शिवप्रेमी यांनी शहरबंदची हाक दिली आणि या आव्हानाला शहरातील नागरिकांनी देखील प्रतिसाद देत गाव बंद केलेले आहे. सदर घटनेमुळे शिवप्रेमीमध्ये मोठी संतापाची लाट दिसून येत आहे. तर अशा समाजकंटकांचा पोलिसांनी त्वरित बंदोबस्त करावा अशी देखील मागणी केली जात आहे. Bureau report, news N M P, Sangamner.